एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. नांदेड, हिंगोलीसह परभणी शहर याला देखील आता भूकंपाचे सौम्य धक्के लागल्याची बातमी मिळत आहे. परभणीला देखील भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले असून सकाळी 6:07 हे भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधींनी कळवली आहे. सर्व तालुक्यातील गावात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. यामुळे काही जीवितहानी झाली नसली तरी सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. हवामान अंदाजक पंजाबराव डंक यांनी देशोन्नतीला या संदर्भातील माहिती दिली आहे. देशोन्नती न्यूजकरिता नजीब सिद्दीकी, परभणी.
जिल्हा परभणी. आज आहे 21 मार्च 2024. आज 6 वाजून 9 मिनिटाला आमच्या धामणगावातल्या सर्व नागरिकांना म्हणजे भूकंपाचा असा सौम्य धक्का जाणवला आहे. आपण विचारून घेऊ का कसा कसा जाणवला धक्का जाणवला तुमचं पत्र आले, कॉट हलू लागले मामा, ट्यूबलाईट.
कॉट हलू लागली, ट्यूबलाईट हलू लागली,
म्हणजे 6 वाजून 9 मिनिटाला म्हणजे मी काय केलं, हादरा बसल्याच्या नंतर लगेच मी फोन लावले सेलू तालुका, पाथरी तालुका, तसेच माझे जितके जितके मित्र आहेत, म्हणजे मी खिल्लारीच्या शेतकऱ्याला लगेच फोन लावला, ते म्हणले आम्हाला थोडं जाणवल्यासारखं झालं. त्याच्यानंतर भूकंपाचं जे केंद्र आहे कोयना नगर तिथं लावलं, ते म्हणले आम्हाला काही जाणवलं नाही. पण हिंगोली, जिंतूर ह्या परिसरात फोन लावल्याच्या नंतर सगळ्यांचे मला लगेच फोन आले की डॉक्टर साहेब भूकंपाचा काही जाणवलं का? मी म्हणलं 6 वाजून 9 मिनिटाला चांगलं 5 सेकंद चांगली जमीन हादरल्यासारखं झालं. म्हणून ह्या ठिकाणी हे धामणगावातले आमचे नागरिक आहेत, म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगत आहे.